AMRAVATI जिल्हाधिकारी कार्यालयावर सुरू असलेल्या आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीच्या आंदोलनाला आज पाचव्या दिवशी आदिवासी युवक क्रांती दलाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. कोळी समाजाने आदिवासी जमातीचे जात प्रमाणपत्र मागितले असून केवळ नाम सदृशाचा फायदा घेऊन त्यांचे हे आंदोलन सुरू असल्याचा आरोप करून त्याविरोधात हे आंदोलन असल्याचे सांगण्यात आले. कोळी समाज आदिवासी असल्याचे सांगून राजकीय दबाव टाकत आदिवासी समाजाला टार्गेट करत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. यासह डिलिस्टिंगच्या सरकारच्या धोरणाविरोधातही यावेळी कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. यापुढे आमदार खासदारांविरोधात धोरणात्मक आंदोलन करण्यात येणार अशी प्रतिक्रिया उपोषणकर्त्यांनी दिली.
आणि आमची मागणी एकच आहे का वऱ्हाड प्रांतातील आणि विदर्भातील जे कोळी समाज बांधव आहे ते स्वतःला म्हणतात की आम्ही कोळी महादेव आदिवासी आहोत. हे अत्यंत चुकीचं आहे. एकोणीसशे पन्नासमध्ये आणि दोन हजार सतरामध्ये त्या समाज बांधवांना सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे का हे बोगस आहे, म्हणजे हे खोटे आदिवासी आहे, तरीसुद्धा ते शासनावर दबाव टाकून राजकीय हतकंडा वापरून त्या मोठ्या प्रमाणात राजकीय दबाव टाकून आदिवासीच्या सवलती घेण्यात त्यांचा प्रयत्न आहे. याच्या अगोदरसुद्धा त्यांनी कास्ट सर्टिफिकेट घेतल्या, नोकऱ्या घेतल्या. आमच्या राजकीय जे सदस्यपद असते, ग्रामपंचायत असो, नगरसेवक असो, ते बनले, आम्ही त्यांचा कधीच विरोध करत नाही. परंतु आता त्यांची हुकूम झाली, हुकुमशाही झाली का आदिवासी समाजाला टार्गेट करायचं आणि कुठंतरी आदिवासी समाज हा टार्गेट करून नष्ट करायचं, हे जर धोरण त्या समाजाने वापरलं असेल तर आमचं धोरणात्मक आंदोलन इथे चालू आहे आणि पूर्ण समाजाच्या एकजुटीने आंदोलन सुरू आहे आणि ते बेमुदत राहील. दुसरा मुद्दा आमचा असा आहे का या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये डिलिस्टिंगचा प्रकार नवीन आणलेला आहे. जो हिंदू असेल त्याला आदिवासी आरक्षण मिळेल, जो ख्रिश्चन झाला असेल त्याला आदिवासी आरक्षण काढून टाका. म्हणजे मला एक समजत नाही की या देशामध्ये सर्व धर्मीय जर या गोष्टीचा वापर केला जातो तर आदिवासीला कोणताही धर्म कोणताही धर्म मान्य नाही, कोणत्याही धर्मामध्ये आदिवासी बसत नाही. मग डिलिस्टिंग डिलिस्टिंग का बरं? म्हणजे आर एस एसनं हे नवीन लॉबी चालू केली आणि आदिवासीमध्ये आदिवासींची फूट पाडण्यात यावी म्हणून त्याचासुद्धा आम्ही विरोध करतो. आणि सुप्रीम कोर्टाने दोन हजार सतरा रोजी जो निर्णय दिलेला आहे का दोन हजार सतरा रोजी का आदिवासींची विशेष पदभरती घेण्यात यावी, तरीसुद्धा इथचं महाराष्ट्र सरकार, गेंड्याच्या कातडीचं सरकार हे पदभरती करण्यासाठी तयार नाही, याचासुद्धा आम्ही निषेध करतो. आणि हे आमचं बेमुदत ठिय्या आंदोलन हे जोपर्यंत आमच्या मागणी पूर्ण होत नाही, जोपर्यंत इथले राजकीय जे आमदार खासदार आहे जे आदिवासी विरोधी बोलतात, जोपर्यंत ते आमच्या समस्या जाणून घेणार नाही, खरा आदिवासी काय म्हणतो याच्यावर यांच्याकडे लक्षच नाही, परंतु खोटे लोक सांगतात तसे ते तिकडे सं विधानसभेत बोलतात, संसदेत बोलतात, त्यांचा आम्ही निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये AMRAVATI जिल्हा असो का विदर्भ असो का महाराष्ट्र असो का या राजकीय लोकांना कोणत्या खुर्चीतून कोणत्या ठिकाणी पाळायचं आणि कसं पाळायचं हे धोरणात्मक आंदोलन आमचं इथं सुरू आहे.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.
धांगड धांगड हो नहीं सकता, कोळी समाजाची घुसखोरी थांबलीच पाहिजे. कोळी समाजाची घुसखोरी थांबलीच पाहिजे.